तर गुड मॉर्निंग बघा सगळ्यांना. का तर बघा, ह्यांनी पण सकाळ सकाळ शूटिंगला गेले तर आणि आता 8:40 झालेत. कृष्णाची 8 वाजता शाळा भरते, 8:40ला. थांब ए, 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 थांब. गुलाबाच, अयो थांब ए, थांब थांब, मी वरच काढून देते. कृष्ण म्हणतोय गुलाब न्यायचं शाळेत आणि पिहूनी दप्तर अडकवलंय. तू चालली शाळेत? दरी.
द.
थांब थांब थांब, पानासकट देते, पानासकट देते. ए, थांब, असं लावायचं असतं. हा, तो आलं आलं. राहू दे, नको तोडू. कसलं भारी दिसतंय लाका.
बस का एकच?
नको, एकच बस, एकच बस.
एकच एकच लावीत असते रे बाई.
हा, उद्या एक, उद्या एक.
बाई एक. थांब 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 की भाग पाडू दे.
ए, भांग पाडू दे की. थांब की दोन मिनिटं.
तुझ्या मागे चार चार माणसं पळायला लागतंय.
अयो, पडली पिहू, उठ. अ दमन लावा शंभू. गेलं कपडे शिवाय, शाळेचा ड्रेस फाटलाय ते सोनार. काय होत नाव आहे?
जा.
धर तुझी डब्याची पिशवी. डबा सगळा संपवायचा कृष्णा. ओके. आवायला हिला बी लावायची आहे शाळेत.
जा पकड घेऊन जा, दप्तर द्या पाला नेऊन.
हा, शाळेत चालली पिहू.
तिला वजन तर जपताय का त्या पिशवीच्या?
पिहू
तिच्या वजनापासून पिशवीच वजन जास्त आहे.
चल. हा, चल. हा, पिहू पण चालली स्कूलला, माग लागली जायला आता.
ने तिला मग की घातली आंघोळ तिला तर मी आंघोळ करेन.
तो गे थर आला खेळायला, जा. तो थर आला, जा. जाते का? अयो, आता काय खरं ना, आता माग लागली पिहू पण. फुल जाईन का शाळेपर्यंत कृष्ण?
दप्तर ठेव तुझं फुल ना तर ए, बुगा होईल तुझं फुल.
ए, हिला माग बसव ग, तिला माग बस.
नेते.
अयो, माग बसला पण
माग बसव तिला. इथं इथं इथं
तिला बी कळतंय कसं बसावा.
आणि तिथं बस.
बसव तिथं.
जावा आता का तिला नेणार तुम्ही.
आता तर मुंडा येईल नको.
गेली पिहू पण शाळेला. हे तर या, पिहू पण गेली.
कृष्ण शाळा जातो, आम्हाला तापत असतो तेव्हा आठला शाळेत लावीन तेव्हा दुसरे काम सुद्धा
गेलं बघा शाळा. आणि गुलाबाचं फुल गेलंय बघा. गुलाबाला पाच फुल आलेत वर, चार कळ्या आहेत. तीनच आहेत बहुतेक, चार दिसले होते, एक कुठे गेली काय नाही.
त्याला असं
असे पाच गुलाब आहेत, ते एकदाच येतात अशा कळ्या उमलून उमलून. तर बघा, सकाळच्या पारी ह्यांनी पण गेले शूटिंगला. सकाळ सकाळ गेले दावरून 7 वाजता. तर मी दिली कृष्णाला भेंडी आणि चपाती करून आणि चहा केला होता. चहा एक दिला बघा. चहा आणि बटर खाऊन गेला शाळेत. आणि उठतच नव्हता कृष्ण आज लवकर. मग त्याला उठवलं, आंघोळ ती घातली लगेच. मग न भांग पाडता तसंच चाललाय शाळेत. मग भांग पाडला त्यांनी आणि गुलाबाचं फुल घेऊन गेलाय मिसला द्यायला.
तर चला, माझी दाढ तर लई दुखायला लागली बघा, किडली एकदम. लईच ही झालं चित्राने. ह्यांनी म्हणलं उद्याच्याला जाऊ आपण दवाखान्यात, तर उद्या. तर चला आता मला पण स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर मी चपातीचं पीठ मळले, आता भाजी काय तर बनवावी लागेल. काय बनवायचं सकाळ संध्याकाळ हेच विचार असतं मला. तर फ्रीजमध्ये आहेत शेपूची मेथीची भाजी, भेंडी आहे, वांगे आहे, घेवडा, गवारी शेंग, अशा सगळ्या भाज्याच आहेत. तर थोडा स्वयंपाक करायचा आहे म्हणलं आता आवरावं पटापटा काम. आणि नारळ नारळ पण भरपूर लागायला लागले, पण गळूनच जातात, पडतात खाली. आणि पपईची झाडं एक लय उगवल्यात. आणि मिरच्याला मिरच्या पण आलत्या, मिरच्या दोनदा तोडल्या त्याच्या, तोडून तोडून संपल्या, तरी आणखीन उगवल्यात मिरच्याची झाडं इथे.
मिरची झाडाखाली लोळायला लागले त्याला केकन लावा कशी काठ लाकडा काठ कसं.
हां हां, पाणी तापलं बघा आंघोळीला, आंघोळीला तापलं. तर आता शंभूने हिटर इथे वरचा तसाच ठेवला होता, तर मी बघून येते. तसं काढून आले, माझ्या पण ध्यानात नाही काढलंय का नाही ते, म्हटलं बघावं एकदा आपलं. तर आता घरात कोणच नाही बघा, कृष्णा पण शाळेत गेलाय, पिहू येईन. कृष्णा आता डायरेक्ट 1 वाजताची येईन शाळेत. तर बघा ऑफिसमध्ये पण कोणीच नाही. आज सकाळ सकाळ काम आवरून पटापटा आवरून इथे घेतली काम सगळी. काम आवरून झाडून घेतलं. ह्यांना म्हणलं नाश्त्याला काय बनवू का, नको म्हणले शूटिंगला जायचे. तर गेले आता येते संध्याकाळी शूटिंगवरनं. आणि शंभूला पण शाळेत लावायचं. शंभू बरेच दिवस झालं शाळेतच गेलं नाही, तेवढं एकच दिवस शाळेत गेलं, बाकीचं घरीच शंभू. म्हणून त्यांना आता शाळेत लावायचे. आणि जाताना पण त्यांनी सांगितलंय शंभू शाळेत जा, हा म्हणले. मग आता शाळेचा ड्रेस फाटला होता ते शिवायला गेलाय, म्हणले शिवून येतं, गाडीवर गेल्यात आणखी. म्हणून म्हणलं दामाने आपलं, म्हणजे जास्त गाडी येत नाही त्यांना, येते बऱ्यापैकी. गेलेत आता येते. तर आता मी शंभूचा पण डबा आवरते. तसं तर शंभू डबा नाहीत नेत, घरूनच खाऊन जातात. मग आता मी चपात्या आणि भाजी काय तर बनवते थोडीशी. आणि बघा मी बोलायला लागली तरी माझी दाढ दुखते, आतमध्ये माझी डाळ एकदम किडली किडली. आणि हा का कसं झाले असं मासकंट आले त्याच्या खाली. त्यांना मी सकाळ सकाळ दाखवलं झोपेतनं उठले की पिनाने आधी घर टोकरलं, मला वाटलं काही गुतलंच आहे काय माहिती, म्हणून पिनाने टोकरलं त्याला आणि रक्तच यायला लागलं.
मग परत मी आत्यांना पण आल्यावर सांगितलं. आणि काल तर माझ्याकडनं ना जार धुत होते, जारमधलं पाणी ती ओतून दिलं. नुसता कसा धक्का लागला काय माहिती नळाला, काढ दिसनीच तुटलं नळ. थोडासा तरी आम्ही फिल्टर भरला, जार पण भरला धुतलेला. परत आत्यांनी आले की त्याला आणखीन ही केलं, ती जास्तच असंही झाला मोडला. मग काल बसवून घेतलाय बघा नळ पण आज नीट झालाय सगळा. तर त्या मी काल नळ तुटलं तरी मी ह्यांना झोपेतनं उठवलं, होय हो माझ्याकडनं नळ तुटलं. त्यांनी म्हणले कुठला नळ तुटला, म्हणलं प्यायच्या पाण्याचा, तरी उठलं नाही. सागरला पहिल्यांदा सांगितलं, सागर नळ तुटला म्हणून माझ्याकडनं, अजिबात नाही, तसंच पांघरून घेऊन. परत मग माझी आंघोळ इथे झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं, त्यांना म्हणलं होय हो नळ तुटला. मग झोपेतनं उठलं चटकीने, म्हणतात कुठलं तुटला. मग बघायला गेलं खाली नळ, तिथं खालनं जाऊन कॉक बंद करावा लागला. तेव्हा पाणी बंद झालं, नाही तर सगळं किचनमध्ये पाणी होणार होतं. चला आता कृष्णा 1 वाजताच येणार, तोपर्यंत मग मी आपलं स्वयंपाक, धुणं, भांडी. आता ह्यांनी पण नाहीत, आता दिवसभर काय ना काय तर असलं म्हणजे काय ना काय तर त्यांना खायला लागतं. तरी म्हणलं निम्या रातच्यालाच भूक लागली होती, तरी मी 11 वाजता ह्यांनी नव्हतं आलं. म्हणले मित्राचा बड्डे, म्हणले बड्डे झाल्यावर येणार आहे म्हणले आणि जेवण करून येणार आहे म्हणून मी पण वाट बघितली नाही ह्यांची. म्हणलं आता जेवण करून येतात म्हणल्यावर म्हणलं जेवण करून घ्यावं. काल रविवार होता, आत्यांना पण उपवास होता, म्हणलं आवरून घ्यावे आपले कामं पाटपाट सगळे, म्हणून जेवण करून झोपायला लागले होते, म्हणजे मोबाईलच बघत होते. तोपर्यंत आलं पूजा जेवायला. म्हणलं आज सगळं संपलं, नाहीतर स्वयंपाक शिल्लक असतो बघा. रात्री सगळा संपला होता, मापातच केला होता, लय शिळ राहते म्हणलं वायपट जायला नको, त्याच्यामुळं मग परत रात्री मी 11 वाजून काय 40 का 10 मिनटं, 11 वाजल्या होत्या पण मग मी 11 वाजता ह्यांना एक भाकर केली आणि 3 अंड्याची भुर्जी केली, खायला दिली. त्यातली कोरभरच भाकर खाल्ली ह्यांनी, हाय अशी ठेवली. परत म्हणतात मला रात्रीची भूक लागलेली. असं तर ह्यांना म्हणतात थोडंच करावं ना चांगलं करावं, कसलं पण केलं तरी ह्यांना आवडतच नाही खायला, का काय माहिती. तर चला उद्याच्याला मी दाडाच्या दवाखान्यात जाणार आहे. ह्यांनी येतील संध्याकाळी शूटिंगवर नाही ती, आता तर गेलेत, नाश्ता तर काहीच केलं नाही. तर त्यांना विचारलं पोहे करू का गरा करू का, नको नकोच म्हणले. मग पपई आप्पांनी आणली होती, पपई खाल्ली थोडीशी आणि गेलं. आणि पिऊ पण ह्यांच्या मागं इतकी लागली होती ना, लय रडत होती, सवय लागली गाड्यांवर कोणाच्या पण बसायची आणि फिरायला जायची. तर मग मी आप्पांकडे दिली, आप्पांना म्हणलं फिरून आणा. मग तोपर्यंत मी पटपट भांडी कट्टा धुवून घेतला आणि सगळं झाडून इथे घेतलं. आंघोळ इथे झाली बघा, चहा पण झाला. कृष्णाला वाटं लावल्या, म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा थोडासा, व्हिडिओ टाकायला नाही काय. तर चला आता मी ब्लॉगचा इथंच करते.
आणि खाली स्वयंपाकाला लागते, भाजी काय तर बनवते थोडीशी. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. आणि माझा कालचं पण थोडं आहे, आजचं मिळून आणि कालचं मिळून दोन्ही ब्लॉग मी मिक्स एकत्र करणार. तर चला, ब्लॉगचं इथं एंड करते. तर बघा, दाडाचं काय उपाय असला तर सांगा मला. माझी किडली, किडून एकदम आतमधलं मांसखंड बाहेर आले, ते लय दुखतंय. कमेंटमध्ये सांगा काय असलं तर. ह्यांनी ते वाचतात कमेंट, आता शंभूकडनं मी वाचून घेईन. तर चला, बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.